आजकाल मार्केटमध्ये आयडी कार्ड होल्डरचे भरपूर कंप्लेंट्स येतात. जसं का त्याच्यावरती स्क्रॅच पडतात, येलो होतं, तुटतात आणि कसं आहे, एक अ, दोन महिने झाले, एक महिना झाला ना, की ते पटकन येलो होऊन जातात. तर हे जर प्रॉब्लेम तुम्ही फेस करत असतील, तर तुम्ही आता काहीच काळजी करू नका, कारण का आपली company Shri Paper Mart Nips I D Card Mumbai ही असं होल्डर बनवते का ते येलो पण नाही पडणार, प्लस स्क्रॅच पण नाही येणार आणि ते लवकर तुटणार पण नाही. ओके. आम्ही आहे ना ह्याच्यामध्ये जे पावडर यूज करतात, म्हणजे जे रॉ मटेरियल असतं, ते आम्ही फर्स्ट ग्रेडचं यूज करतो. ह्याच्यामध्ये काही मिक्सिंग नाही, काय नाही, काय नाही. प्युअर असतं आमचं मटेरियल. त्यामुळे जी तुम्हाला एक प्रॉब्लेम्स येतात, तुटणारी, पिवळं पडणारी, हे असे काहीच प्रॉब्लेम येणार नाही. जर तुम्हाला हे असे होल्डर या क्वालिटीचे, या टाईपचे होल्डर जर तुम्हाला ऑर्डर करायचे असतील, तर नक्की आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight triple nine four one double nine three seven आणि अजून एक नंबर देते, अल्टरनेट नंबर आहे तो double nine two three two five four two six nine.